नमस्कार दर्शकांनो, आज आपण कोरियन भाषेत आपल्या आवडीनिवडींबद्दल कसे बोलायचे ते शिकूया. मला चित्रकला आवडते हे सांगण्यासाठी आपण गिरीम हा शब्द शिकू. मला पेंटिंग करायला आवडते हे कोरियनमध्ये नुन गिरीमे यो असे म्हणता येईल. जर तुम्हाला संगीत आवडत असेल तर उनक उल दुद्दा म्हणजे संगीत ऐकणे. मी रोज संगीत ऐकतो हे नुन मेल उनक उल दुतनुन दे यो असे बोलले जाते. नवीन ठिकाणी जाण्याची आवड असलेल्यांसाठी योहेंग म्हणजे प्रवास. मला परदेशी प्रवास करायला खूप आवडतो यासाठी नुन ओएगुग योहेंग उल खुगे छोह अमनीदा असा वापर होतो. आणि हो, जर तुम्हाला स्वयंपाक करायला आवडत असेल तर योरी हा दा म्हणजे स्वयंपाक करणे. तुम्ही काय बनवता हे विचारण्यासाठी मु ओत उल योरी हा सेयो हा वाक्यप्रयोग उत्तम आहे. तर आज आपण शिकलेल्या नवीन शब्दांनी तुमच्या कोरियन संभाषणात नक्कीच रंगत येईल.